विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय हवामान विभागाचा 150 वर्षांचा प्रवास हा आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा भारतातला प्रवास असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मिशन मौसमचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मकरसंक्रांत, पोंगल, बिहू इत्यादी सणांचा देशभरात उत्साह. युजीसी नेट परीक्षा पुढे ढकलण्याचा राष्ट्रीय परीक्षा संस्थेचा निर्णय. आणि खो-खो विश्वचषक स्पर्धेत भारताची विजयी सलामी. भारतीय हवामान विभागाचा 150 वर्षांचा प्रवास हा आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा भारतातला प्रवास आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं भारतीय हवामान विभागाच्या 150व्या स्थापना दिवसानिमित्त आयोजित सोहळ्यात ते बोलत होते. 150 वर्षांचा हवामानशास्त्र विभागाचा प्रवास हा देशाच्या विज्ञान प्रवासाचं प्रतीक आहे, असं ते यावेळी म्हणाले. हवामानशास्त्र विभागाच्या शतकोत्तर सुवर्णजयंतीनिमित्त एका विशेष नाण्याचं अनावरणही त्यांनी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यावेळी मिशन मौसमचा आरंभ केला. मिशन मौसम हा उपक्रम देशाला हवामान बदलाच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी सहाय्यक ठरेल, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
भारत एक क्लाइमेट स्मार्ट राष्ट्र बने, इसके लिए हमने मिशन मौसम भी लॉन्च किया है. मिशन मौसम सस्टेनेबल फ्यूचर और फ्यूचर रेडीनेस को लेकर भारत की प्रतिबद्धता का भी प्रतीक है.
देशाला आपत्ती व्यवस्थापनासाठी हवामान विभागाची बहुमोल मदत होत असल्याचं ते म्हणाले. हवामान अंदाज, हवामान व्यवस्थापन आणि हवामान बदलाचे दुष्परिणाम कमी करणे यासंबंधीचं धोरण असलेल्या IMD vision 2047चं प्रकाशनही त्यांनी यावेळी केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या MAHARASHTRA दौऱ्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे. प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्या MUMBAIT INS Surat, INS Nilgiri या दोन युद्धनौका तर INS Vagsheer ही पाणबुडी भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल होतील. याशिवाय प्रधानमंत्री नवी MUMBAIT इस्कॉनच्या श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिराचं उद्घाटनही करणार आहेत. सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास हे भारताचं धोरण जगभरात पोचण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी आज केलं. ते स्पेनमधल्या भारतीय समुदायाला संबोधित करत होते. स्पेनच्या दौऱ्यात भारतीय समुदायासमोर बोलताना त्यांनी भारताची जगभरातील वाढती प्रतिष्ठा आणि ध्रुवीकरण झालेल्या जगात मध्यममार्गी तोडगा काढण्याची भारताची शक्ती अधोरेखित केली.
संरक्षण दलातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज सशस्त्र सेना निवृत्त कर्मचारी दिवस साजरा होत आहे. यानिमित्त नागपूरच्या वायुसेना नगर इथं मेंटेनन्स कमांडच्या मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी निवृत्त कर्मचाऱ्यांचा गौरव केला. संरक्षण क्षेत्रात स्वयंपूर्ण होणं आवश्यक असून विश्वशांती आणि अहिंसा प्रस्थापित करण्यासाठी संरक्षण दलाच्या तिन्ही दलांची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कारगिलच्या सोनमर्ग बोगद्याच्या उद्घाटनप्रसंगी -4 अंश सेल्सिअस इतक्या कमी तापमानात आणि कठीण परिस्थितीत सैनिक आपल्या देशाचं रक्षण करतात हे आपण अनुभवलं असल्याचं गडकरी यांनी यावेळी नमूद केलं. सशस्त्र दलातल्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी कल्याणकारी योजना मदत कक्ष स्थापन करण्यात आला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
हमारे शूर जवानों ने देश के लिए जान भी दी, बलिदान भी दिया और उन्हीं के कारण आज हम देश में सुरक्षित हैं। चाहे दुश्मनों से लड़ाई हो, चाहे आतंकवाद से लड़ाई हो, चाहे नेचुरल कैलेमिटीज हो, हर समय हमारे शूर सैनिक हमारे समाज की मदद करते हैं और हमारे जीवन को सुरक्षित रखते हैं। कुछ लोग देश के लिए बलिदान भी उनका होता है और कुछ लोग निवृत्त होते हैं। उन सब लोगों को याद करने के लिए आज का ये 9वां हमारा वेटरन डे है। मैं आज के दिन में तमाम सैनिकों को, अधिकारियों को अभिवादन करता हूँ, वंदन करता हूँ।
श्रोतेहो, भारतीय सेना दिवसाच्या निमित्त लष्करप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांचा विशेष संदेश आज रात्री 8 वाजता आकाशवाणीवरून प्रसारित होणार आहे. त्यामुळे रात्री प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्या 8:10 प्रसारित होतील. मकर संक्रांतीचा सण आज देशभरात विविध पद्धतीनं साजरा होत आहे. मकर संक्रांतीच्या पुण्यपर्व काळात प्रयागराज इथं महाकुंभमेळ्यात आज अमृत स्नान होत आहे. आज पहाटेपासून विविध साधू आखाड्यांच्या संत महंतांनी शाही स्नान करून पर्वणीला सुरुवात केली. एकंदर 13 आखाड्यांचे प्रमुख संत महंत आणि त्यांच्या परिवारातल्या साधूंनी त्रिवेणी संगमावर स्नान केलं. सर्वप्रथम स्नानाचा मान महानिर्वाणी पंचायतनी आखाड्याला मिळाला, तर शेवटचं शाही स्नान पंचायतनी निर्मल आखाड्याने केलं. त्रिवेणी संगमावर आतापर्यंत 1 कोटी 38 लाख भाविकांनी अमृतस्नान केल्याची माहिती सूत्रांनी दिली. MAHARASHTRAत तिळगुळ घ्या गोड बोला असं आवाहन करत संक्रांतीनिमित्त शुभेच्छांची देवाणघेवाण होत आहे. घरोघरी ताजे हरभरे, उसाचे करवे, बोरं आणि सौभाग्य चिन्हांनी सजलेल्या मातीच्या सुगडांचं पूजन आज केलं जातं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रीय चाचणी संस्था NTAनं उद्या 15 जानेवारीला नियोजित UGC net परीक्षा पुढे ढकलली आहे. पोंगल, मकरसंक्रांत आणि इतर सणांच्या पार्श्वभूमीवर ही परीक्षा पुढे ढकलावी अशी मागणी करण्यात येत होती. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं NTAनं निवेदनाद्वारे कळवलं आहे. MUMBAI च्या भारतीय तंत्रज्ञान संस्थेचा ई-मोबिलिटी या विषयातला ऑनलाईन पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रम येत्या मार्चपासून सुरू होणार आहे. 18 महिन्यांचा हा अभ्यासक्रम ग्रेट लर्निंग या संस्थेच्या सहकार्यानं IIT MUMBAI च्या प्राध्यापकांनी तयार केला आहे. या क्षेत्रात काम करणारे वैज्ञानिक, संशोधक यांना या अभ्यासक्रमाचा लाभ होईल. यात इलेक्ट्रिक वाहनांचं डिझाईन, बॅटरी तंत्रज्ञान यासह इतर विषयांवर लक्ष केंद्रित केलं आहे. अमेरिकेत लॉस एंजलिस इथे लागलेल्या वणव्यांमुळे 92,000हून अधिक जणांना सक्तीचं स्थलांतर करण्याचे आदेश देण्यात आले असून अन्य 89,000 जणांना स्थलांतराचा इशारा देण्यात आला आहे. या परिसरात वणव्यांमुळे आत्तापर्यंत 25 जणांचा मृत्यू झाला असून 12हून अधिक जण बेपत्ता आहे. परिसरात वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे वणवा पसरत गेल्यानं 40,500 एकरहून अधिक जमिनीचं नुकसान झालं आहे. ही आग अमेरिकेच्या इतिहासातली आत्तापर्यंतची सर्वात वाईट नैसर्गिक आपत्ती ठरेल अशी भीती कॅलिफोर्नियाच्या गव्हर्नरांनी व्यक्त केली आहे. कतारमध्ये दोहा इथं हमास आणि इस्रायल यांच्यात युद्धबंदी करारासंदर्भात पुढील वाटाघाटी झाल्याचं पॅलेस्टिनी इस्रायली अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. मध्यस्थांनी सादर केलेल्या युद्धबंदी कराराच्या मसुद्याला हमासने सकारात्मक प्रतिसाद दिला असून इस्रायलही हा करार व्हावा यासाठी प्रयत्न करत असल्याचं परराष्ट्र मंत्र्यांनी म्हटलं आहे. खो-खो विश्वचषक स्पर्धेला काल नवी दिल्ली इथं सुरुवात झाली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्ष PT Usha आणि भारतीय खो-खो महासंघाचे अध्यक्ष सुधांशू मित्तल यांनी मशाल प्रज्वलित करून स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन केलं. या स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात भारतीय संघानं नेपाळवर 42-37 असा विजय मिळवला. भारतीय संघाचा आदित्य गणपुले याची सामन्यातला सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून निवड करण्यात आली, तर शिवा रेड्डी सर्वोत्कृष्ट आक्रमक खेळाडू ठरला. नेपाळच्या संघाकडून रोहित कुमार या खेळाडूला सर्वोत्तम बचाव करणारा खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं. भारताच्या महिला संघाचा पहिला सामना आज नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी मैदानावर दक्षिण कोरियासोबत होणार आहे, तर पुरुष संघाची गाठ आज रात्री 8:15 वाजता ब्राझीलच्या संघाशी पडणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय हवामान विभागाचा 150 वर्षांचा प्रवास हा आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा भारतातला प्रवास असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मिशन मौसमचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मकरसंक्रांत, पोंगल, बिहू इत्यादी सणांचा देशभरात उत्साह. युजीसी नेट परीक्षा पुढे ढकलण्याचा राष्ट्रीय परीक्षा संस्थेचा निर्णय आणि खो-खो विश्वचषक स्पर्धेत भारताची विजयी सलामी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.